आज आपण मुगापासून एक झटपट आणि कमी साहित्यामध्ये आणि तोही एकदम पौष्टिक असा पदार्थ बनवत आहोत, तर तो म्हणजे मुगाचा चिला. चला तर मग सुरू करू. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. सध्या मुगाचा सीझन चालू आहे. आज आपण मुगापासून एक मस्त रेसिपी बनवत आहोत, तो म्हणजे मुगाचा चिला. चला तर मग सुरू करू.
आता इथे आपण दोन वेळेस मूग स्वच्छ धुलेले आहेत आणि याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकून घ्यायचं. तर हे बघा, इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून हे मूग आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे आहेत. तर इथे एक वाटी मूग स्वच्छ निवडून रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि नंतर हे बघा आपण हे भिजवलेले मूग घेतलेले आहेत. आता हे भिजवलेले मूग या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ.
यामध्ये एक चमचा बेसन टाकायचं.
इथे हा लसूण ठेचलेला आहे, हे टाकून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. याच्यामध्ये हिरवी मिरची हाताने तुकडे करून टाकून घ्यायचं. इथे आपण दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे डाळीचं वाटलेलं काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारचं आपल्याला बॅटर इतपट घट्ट बनवून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर हा डोशाचा तवा ठेवून घ्यायचा आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावून घेऊ. तर इथे तवा गरम झालेला आहे. आता हे मुगाचं बॅटर आता आपण ह्याच्यावर टाकून घ्यायचं. थोडंसं जाडं ठेवायचं आहे. थोडंसं याला पसरवून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे. हे बघा, एवढं आपल्याला ठेवायचं आहे. आता गॅस वाढवायचा आहे. आता त्याच्यावर ताट झाकून घेऊ आणि याला अर्धा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता इथे ताट काढून घेऊ आणि त्याच्या कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता आपण कडेने सोडवून घेऊ.
आता आपण याला पलटून घेऊ. तर हे बघा, मस्त असा आलेला आहे.
मुगाचा चिला
आता आपण एका बाजूकडून शेकून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूनेही असा शेकून घेऊ. गॅस थोडा वाढवायचा आहे. आता आणखीन कडेने थोडंसं तेल सोडून घेऊ. तर इथे दोन्ही बाजूनी शेकून झालेला आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपला मुगाचा चिला बनवून तयार आहे. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसताही खाल्ला तरी एकदम छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे चिला नक्की बनवून बघा आणि कसा वाटला तो कमेंट्समध्ये सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.